बाई बनवते वेगवेगळे पदार्थ, मुलांच्या आवडीचे, सासू सासऱ्यांच्या आवडीचे, नवऱ्याच्या आवडीचे, नवऱ्याच्या मित्राच्या आवडीचे. पण तुम्ही बाईला कधी दुसऱ्यांच्या आवडीचे पदार्थ बनवत असतानाच्या वेळी पाहिलंय? तिची त्यावेळेची लगबग, हालचाल, उत्सुकता, काळजी सगळंच. जाऊ द्या, नसेल पाहिलं, कारण तुमच्या मते बाईने बनवलेली गोष्ट महत्त्वाची, ती बनवतानाची तिची स्थिती बिनमहत्त्वाची. असं असू शकेल? तर बाई बनवते वेगवेगळे पदार्थ, मुलांच्या आवडीचे, सासू सासऱ्यांच्या आवडीचे, नवऱ्याच्या आवडीचे, नवऱ्याच्या मित्राच्या आवडीचे. पण बाईला कधी तुम्ही तिच्या आवडीचा पदार्थ बनवताना पाहिले? सांगायची गोष्ट अशी की रांधणारी वाढणारी ती स्वतःच असली तरी जेवताना बाईच्या ताटात नेहमी दुसऱ्यांच्या आवडीचे पदार्थ असतात. ताटात आणि आयुष्यातही.